नमस्कार, मी जयदीप स्टोरी डॉट कॉममध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे बीड जिल्ह्यामध्ये. आर पी आयचे सचिनजी खरात आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. डॉक्टर sampada munde यांच्या आत्महत्या प्रकरणी ते आज बीडमध्ये आलेले आहेत. प्रामुख्याने आता आपण त्यांच्याशी बोलतोय, नेमकं या प्रकरणामध्ये कशा पद्धतीने कारवाई चालू आहे त्याच्या संदर्भात आपण बोलू. तर सचिनजी, ज्या डॉक्टर संपदा आहेत बीडच्या, यांना आत्महत्या करावी लागली. प्रशासनाचा देखील यांच्यावरती खूप आरोग्य विभागाचा प्रेशर होता. स्थानिक जे माजी खासदार आहेत त्यांच्या देखील यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नाव येत आहे. पण सातत्याने याच्यावरती तुम्ही काय बोलणार आहे?
महाराष्ट्र राज्याची ओळखच मा जिजाऊ, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने ओळख आहे. तरी सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती सरकार आल्यापासून महिला असुरक्षित आहेत. राज्यामध्ये विविध प्रकरणं घडलेली आहेत. जर महिलेचं प्रकरण जर पाहिलं तर हॉस्पिटलमध्ये लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये प्रवेश नाही मिळाला म्हणून जीव गमवावा लागलेला आहे. काय झालं या प्रकरणामध्ये? काहीही नाही. तेवढ्यापुरतं दिसतं फक्त आणि नंतर काहीही होत नाही. एस आय टी सुद्धा स्थापन होती, परंतु पुढे काय होत नाही, पुढे कुटुंबाला न्याय मिळत नाही. ही इथं जर पाहिलं तर सरपंच संतोष देशमुख प्रकरण अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही. भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही. कित्येक प्रकरणे राज्यामध्ये महायुती सरकार आल्यापासून. आणि आपण म्हणतो की फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं राज्य आहे, पण कृती मात्र सरकार या विचारावर करताना दिसत नाही. आमची मागणी आहे की फलटणमध्ये एका महिला डॉक्टरला आत्महत्या का करायला लागली याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे ना. ज्यावेळेस आज मी त्यांच्या कुटुंबाची भेट घेतली, त्यांच्या चुलत्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की ज्या ज्यावेळेस ते डॉक्टर साहेब ज्यावेळेस फेब्रुवारी मार्च दरम्यान घरी आल्या होत्या त्यावेळेस ते सांगत होते की मला तणाव आहे कामामध्ये, पण कामामध्ये मला त्रास होतोय, आणि असं त्यांनी ते पत्र पण लिहिलं नंतर. यावरून स्पष्टपणे दिसतं ना त्यांना त्रास होत होता. आणि या प्रकरणामध्ये जे कोण आरोपी असतील, ज्यांची ज्यांची नावं समोर येत आहेत, त्यांची या प्रकरणामध्ये नार्को टेस्ट व्हावी ही आमची मागणी आहे. नार्को टेस्ट झाल्यानंतर सर्व काही बाहेर येईल. आणि एक तर बीड जिल्ह्याची ओळख फार ही पुरोगामी जिल्हा म्हणून आहे, आणि याच बीड जिल्ह्यामध्ये फार गोपीनाथ मुंडे साहेबांचा फार मोठा वारसा आहे विचाराचा, बहुजनांचा वारसा आहे वारसा आहे. आणि याच गोपीनाथ मुंडे साहेबांच्या कन्या माननीय मंत्री पंकजाताई मुंडे आहेत. राज्याचे मुख्यमंत्री साहेब हे राज्याचे गृहमंत्री आहेत. मी त्यांना मागणी करतो आपल्या माध्यमातून, द्या ना पंकजताईंना राज्याचं गृहमंत्रीपद द्या, महिलेला गृहमंत्रीपद द्या. नक्कीच ते या प्रकरणाला पण न्याय देतील आणि प्रत्येक ज्या ज्या महिला अन्याय होईल, तर अन्याय झाला नाही पाहिजे, आणि ज्यांचा अन्याय होईल त्यांच्यावर नक्कीच मला खात्री की आदरणीय पंकजाताई मुंडे प्रत्येकाला न्याय देतील. आम्हाला खात्री आहे, कारण ते नक्कीच गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा पुढे नेतील. आणि दुसरी गोष्ट, या प्रकरणामध्ये महिला आयोगाचे जे अध्यक्ष आहेत माननीय रुपालीताई चाकणकर यांनी फलटणमध्ये जाऊन फलटणमध्ये त्या गेल्या, परंतु पीडित कुटुंबाच्या घरी त्यांनी भेट दिली नाही. त्यांचं काम होतं ना पहिल्यांदा की पीडित कुटुंबाची त्यांनी भेट घ्यायला पाहिजे. म्हणून मी आपल्या माध्यमातून मागणी करतो की त्यांचं पद तात्काळ पद बरखास्त करा.
आणि आदरणीय अजितदादा पवार हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना सुद्धा मागणी आपल्या माध्यमातून करतोय, त्यांची पक्षातून हकालपट्टी करा. अजितदादा हे पुरोगामी विचारसरणीचे आहेत, अजितदादा हे फुले शाहू आंबेडकर विचार मांडणारे आहेत, कृती करणारे आहेत. आणि त्यांनी जर असं त्यांच्या घरच्यांचा आरोप आहे की महिला ज्या अध्यक्ष आहेत महिला आयोगाच्या, त्यांनी चारित्र्यावर शिंतोडे उडवले असं त्यांच्या घरच्यांचं मत आहे, पीडित कुटुंबाचं. जर असं मत असेल त्यामुळे त्यांच्या कारवाई झालीच पाहिजे ना. आणि पुढे मागणी करतो, या प्रकरणामध्ये आदरणीय सुषमाताई अंधारे लक्ष ठेवून आहेत, त्यांना करा ना, ते सुशिक्षित आहेत, वेल एज्युकेटेड आहेत, त्यांना करा ना महिला आयोगाचं अध्यक्षपद द्या त्यांना, नक्कीच खात्री ते सुद्धा न्याय देतील आम्हाला.
काल सुषमाताईंनी एक व्हिडिओ रिलीज केला आणि त्याच्यामध्ये जे माजी खासदार निंबाळकर साहेब आहेत त्यांच्या घरामधील व्हिडिओ आहेत, त्याच्यात वेपन आहेत, तलवारी आहेत. मग एक एवढ्या मोठ्या व्यक्तीला जर हत्यारांची गरज आहे आणि सामान्य माणसं जर आत्महत्या करून मरत असेल तर हे नेमकं काय चाललंय महाराष्ट्रामध्ये?
भारतीय एकतर ज्या खासदारांचं तुम्ही जे बोलता, मला वाटतं ते भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार आहेत. मुळात भारतीय जनता पार्टीची मातृसंस्था आर एस एस आहे आणि आर एस एस शस्त्रपूजन करत असते, सगळ्यांनाच माहित आहे. आर एस एसच त्याच्यावरच काही कारवाई होणार नाही, होत नाही, तर ह्यांच्यावर काय कारवाई होणार, हा माझा पहिला प्रश्न आहे.
सुषमाताई अंधारे आणि mehebub shaik हे दोन नेते हे प्रकरणामध्ये जास्त प्रमाणात लक्ष घालून आहेत, पण या दोघांवरती लिगल प्रोसेस कारवाई करण्याची वारंवार चर्चा होते किंवा बोललं जातं. याच्यावरती सामान्य माणसाच्या विरोधात, सामान्य माणसाला कुणी मदत करण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांनी उभं राहिलं पाहिजे का, की त्यांच्यावर कारवाई करण्याची धमकी मिळेल, त्या सातत्याने काय होईल?
एकतर मुळात आपण जो जो नाहिरे वर्गाला न्याय मागण्यासाठी या राज्यामध्ये प्रयत्न करत असतो त्याच्यावर असे धमकीचे त्याला फोन येतच असतात. मला सुद्धा धमकीचे कित्येक वेळा फोन आलेले आहेत. म्हणजे फोन मला फोन नाही आले, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून धमक्या अशा प्रकारचे प्रकार झालेले आहेत. त्यामुळे आपण आपलं, मी यांना एवढंच सांगू इच्छितो, आपण आपलं काम करत राहू आणि आपण सगळे या न्यायासाठी लढत राहू, एवढंच मी सांगू इच्छितो.
तर अशा प्रकारे आर पी आयचे सचिनजी खरात आपल्यासोबत जोडले गेले होते. डॉक्टर sampada munde न्याय मिळण्यासाठी त्यांनी आज बीडमध्ये त्यांच्या परिवाराची भेट घेतलेली आहे आणि अशा प्रकारे त्यांचं मत व्यक्त केलं आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी जयदीप मिसाळ, बीड.